नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा KVP क्रिएशनमध्ये. भक्त हेंगरज हे श्री नागनाथांच्या सेवेत तत्पर असत. त्यांच्या सेवेत त्यांनी कधीही खंड पडू दिला नाही. सेवा करत असताना रोज ते नेहमीप्रमाणे आपल्या कुलदैवाच्या दर्शनासाठी म्हणून पंढरपूर येथील गोपाळपुरास जात असत. एके दिवशी श्री नागनाथांनी हेंगरजास विचारले, रोज तू कुठे जातो? त्याचे उत्तर ऐकल्यावर म्हणाले, ह्यामुळे तुला श्रम होतात, तर आपण त्या गोपाळपुरातील श्रीकृष्णास इकडे आणू. म्हणून रात्रीतून गोपाळपुरातील गोपाळकृष्णाचे मंदिर गोपाळकृष्णाच्या मूर्तीसह अलगद उचलून आणून वडवळ इथे ठेवले. नागनाथांनी आपला अवतार कार्य समाप्तीचा संकेत दिला. त्यावेळी भक्त हेंगराजांना गहिवरून आले. आज आपली जी स्थिती आहे ही सद्गुरू नागेशांच्या कृपेमुळे आहे. आजपर्यंत मोहोळ व वडवळवासियांचा तिमन्ना, बहिर्भट, एकलिंग तेली यांचा उद्धार केला. हे त्यांचे महाकार्य आपल्या समोरच घडले. अशा सद्गुरूंना गुरुदक्षिणा दिलीच पाहिजे. त्याशिवाय आपण त्यांचे उतराई होऊ शकत नाही. उतराई होणे आपले कर्तव्यच आहे, असा विचार त्यांच्या मनात सतत घोळू लागला. एके दिवशी श्री महाराज खर्गतीर्थावर आले असता हेंगरजांच्या मनात विचार आला की गुरुदक्षिणा काय द्यावी? आपला काया त्यांच्या चरणी अर्पण करण्याशिवाय आपल्याजवळ दुसरे काहीच नाही, तर आपली कायाच त्यांच्या चरणी अर्पण करावी. या विचाराने त्यांनी आपल्या शस्त्राने आपले शिर देहापासून वेगळे करून ते श्री महाराजांच्या चरणी अर्पण केले.
कबहू गोड नाम नागेशाचे, साधक बहु गोड नाम नागेशाचे, साधक बहु गोड.
बहुत जन्माचे सेवटी झाली महाराजांची भेटी, मी तुपना पडली तुटी, ब्रह्मपोटी भरले से. बहुत जन्माचे सेवटी झाली महाराजांची. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर, श्री शिव शंकर गुरु नागेश्वर, श्री शिव शंकर गुरु नागेश्वर, श्री शिव शंकर गुरु नागेश्वर. ओ श्री शिव शंकर गुरु नागेश्वर, श्री शिव शंकर गुरु नागेश्वर. सोहम शिवम जपा निरंतर, सोहम शिवम जपा निरंतर, श्री शिव शंकर गुरु नागेश्वर, श्री शिव शंकर गुरु नागेश्वर. लागली नामाची सद्भाव बोधाची, सद्भाव बोधाची, गोडी लागली नामाची सद्भाव बोधाची, सद्भाव बोधाची. संगत घडियली संतांची, संगत घडियली संतांची, कृपा नागेशाची, कृपा नागेशाची, कृपा नागेशाची, गोडी लागली नामाची सद्भाव बोधाची, सद्भाव बोधाची. मजला दाविल लालूज ब्रह्मांडीचे बीज, ब्रह्मांडीचे बीज, हेतू प्रकाशला सहज.
आसपासच्या लोकांचा परिसर पाहून त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टीची मदत करण्यासाठी मोहोळ व पंचक्रोशीतून आलेल्या मुलांना व लोकांना वडवळ येथे एकत्र करून स्वतःच्या हातातील खडग्याने खणून एका ठिकाणी पाण्याचा डोह निर्माण केला. त्याच्या मध्यभागी बिंडा तयार केला. श्री नागनाथ म्हणाले की मी इथून पुढे जोपर्यंत चंद्र सूर्य पृथ्वीतलावर तळपतील तोपर्यंत वायुरूपाने ह्या वेळेला येथे येत जाईन. भक्त हेंगरजाला व पुढे त्यांच्या वंशाला भेट देईन.
यात्रा मी गेले वडवाळ भुवना, देखिला दृष्टी संगमेश्वर राणा. मग मी लागे त्याची चरणा, पडली से मिठीन सोडिया लिंगणा, पडली से मिठीन सोडिया लिंगणा. सखा हो बाई भेटला सजना, सखा हो बाई भेटला.
झालं असलं तर मी हा बरं आहे की. आता बरं आहे का म्हणल्यावर आता आजारी होते का काय आता मला.
ए पालखी आली बघ ना गो.